नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. हा खास करून हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींसाठी राहणार आहे. त्यासाठी माझ्या लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमार्फत मिळून जाणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनाची जी eKYC होती त्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख eKYC करण्याची होती. पण त्यामध्ये बऱ्यापैकी लाडक्या बहिणींकडून काही eKYC करताना चुका झाल्या. त्या चुका सुधारण्यासाठी किंवा ते चूक झालेली ती दुरुस्त करण्यासाठी आता आपल्याला राज्य सरकारने एक महत्त्वाची सूचना केली आहे आणि आपल्याला त्याचा टाइम वाढवून दिलेला आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आपण ज्या पण लाडक्या बहिणींनी eKYC करताना जी चूक केलेली आहे ती दुरुस्त करण्यासाठी राज्य सरकारने आपल्याला 31 मार्च 2026 ही शेवटची तारीख दिलेली आहे, म्हणजेच अजून 2 महिने बाकी आहेत. तरी लाडक्या बहिणींनो, जर तुमच्याकडून चूक झाली असेल आणि तुम्हाला जर लाडक्या बहिणीचा हप्ता आलेला नसेल डिसेंबरचा, तर तुम्ही आपल्या महा ई सेवा केंद्रावरती जाऊन मोबाईलवर अजिबात करू नका आता, कारण अगोदरच तुम्ही मोबाईलवरती eKYC केल्यामुळे तुमच्याकडून चुका झालेल्या असतील. पण महा ई सेवा केंद्रावर गेल्यास नंतर जो महा ई सेवा केंद्र चालक आहे त्याकडून ही चूक दुरुस्त करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा हप्ता सुरळीतपणे चालू होईल आणि जी झालेली चूक आहे ती दुरुस्त होऊन जाईल आणि तुमचे हप्ते रेग्युलर तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होईल. ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. 31 मार्च 2026 ही शेवटची तारीख आहे, अजून म्हणजे 2 महिने आहेत. ज्या पण लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि नोव्हेंबरचा तर आलेला आहे, डिसेंबरचा नाही आलेला कारण त्यांनी eKYC केली नव्हती. त्यासाठी तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि असे 3 महिन्याचे एकूण 4500 रुपये तुम्ही या महिन्यामध्ये जर eKYC केली तर 4500 रुपये तुम्हाला मार्च महिन्यामध्ये जमा होतील. आणि जर तुम्ही मार्चमध्ये केली तर तुम्हाला हे 6000 रुपये 4 महिन्याचे एप्रिलमध्ये येऊन जातील, कारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च असे 4 महिन्याचे एप्रिलमध्ये तुम्हाला हे हप्ते भेटून जातील 6,000 रुपये. तर ज्यांना जे पण लाडकी बहीण आहे त्यांनी लवकरात लवकर आपली KYC केली तर तुम्हाला लगेच मार्चमध्ये ह्या 2 महिन्याचे पैसे भेटून जातील 3,000 रुपये. आणि जर उशीर केला तर तुम्हाला मार्चमध्ये भेटून जातील. त्यासाठी लाडक्या बहिणींनी उशीर न करता हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ज्यांची पण चूक झाली आहे त्या लाडक्या बहिणींनी खाली कमेंटमध्ये चूक हा कमेंट करा आणि काय चूक केलेली आहे ते पण त्यामध्ये मेन्शन करा, जेणेकरून तुम्हाला तुमची चूक कळून जाईल आणि तुम्ही माझी सेवा केंद्रावरती गेल्यास नंतर ती तुम्हाला चूक दुरुस्त करण्यात मदत होईल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.